नमस्कार, Pragati's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय वालाच्या शेंगाची भाजी. त्यासाठी इथे मी वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, अर्धा किलो आहेत. आता याच्या ज्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आणि अशा प्रकारे शेंगा मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व शेंगा मोडून घेतलेल्या आहेत. सर्वात अगोदर आपण मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडेसे सुकं खोबऱ्याचे तुकडे, एक अद्रकीचा तुकडा आणि चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि झाकण बंद करून हे छान असं बारीक वाटून घेऊयात. तर हे पहा, असं एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता कढाईमध्ये इथे मी दोन पळ्या तेल गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे घातले, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. मिरची पावडर मी याच्यामध्ये कमीच घातलेली आहे, कारण की मसाल्यामध्ये देखील आपण मिरची वापरलेली आहे. आता तयार करून घेतलेला मसाला याच्यामध्ये घातलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. चार ते पाच चमचे याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि दोन मिनिट हा मसाला छान असा मंद आचेवर परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मोडून घेतलेल्या वालाच्या शेंगा घातलेल्या आहेत. मिक्स करून घेऊयात. Recipe आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पहा, इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक छोटा चमचा मीठ मी याच्यामध्ये घातलेला आहे. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे त्यानुसार याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. इथे मी एक वाटी गरम पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला भाजी सुकी बनवायची असेल तर अगदी थोडंसं तीन ते चार चमचे पाणी घालून मंद आचेवर पाच मिनिट शिजवून घ्या. तर इथे मी ताट झाकून ही भाजी पाच ते सहा मिनिट मीडियम फ्लेमवर शिजवून घेतलेले आहे. पाच ते सहा मिनिटात ही भाजी छान अशी शिजते. हे पहा, एकदम मस्त अशी शिजलेली आहे. तर या पद्धतीने वालाच्या शेंगाची भाजी तुम्ही नक्की बनवून पहा. खूप कमी साहित्यात झटपट तयार होणारी चविष्ट अशी ही भाजी आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.